नमस्कार मंडळी, तर आषाढ एकादशीच्या सर्व वारकऱ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ करायचं विशेष म्हणजे आपली ही जी आषाढी एकादशी आहे ते सर्व धर्मीय साजरी करतात किंवा वारीला सर्व धर्मीय जातात. त्या ठिकाणी एखाद्या विशिष्ट धर्माची लोकं किंवा विशिष्ट जातीची लोकं त्या ठिकाणी जात नाहीत. तर दिंडी आणि वारकरी संप्रदाय हा कुठल्याही जाती व्यवस्थेला मान्यता देत नाही, तो सर्वांना सोबत घेऊन चालतो. आपला असा हा वारकरी पंथ आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपले बरेचसे संत सांगून गेलेले आहेत. एकेकाचं नाव घ्यायला तर आपला पूर्ण व्हिडिओ दिवसभराचा सुद्धा अपुरा पडेल. आणि खरोखर संतांची ही भूमी आहे, महाराष्ट्राची भूमी जी आहे ती संतांची भूमी आहे. आणि ह्या संतांच्या भूमीला ज्यावेळेस संविधान आहे, संविधानातले जे जे काही कलमं आहेत आणि वारकरी संप्रदाय जो आहे त्यांची मतं एकच आहेत. त्यामुळं ह्या दिंडीला संविधानाची जोड देणं अतिशय गरजेचं आणि आवश्यक आहे. कारण तर जे जे काही संविधानामध्ये आपल्याला कलमाद्वारे सांगितलेलं आहे ते ते संतांनी आपल्याला गाथेमधून सांगितलेलं आहे. तर नक्की आपण त्याविषयी चर्चा करणं गरजेचं आहे, अभ्यास करणं गरजेचं आहे, ना की संविधान दिंडीला आपण विरोध करणं. खरोखर आपली मानसिकता कुठं जात आहे जर आपण संविधानाला किंवा संविधान दिंडीला विरोध दर्शवत आहोत. म्हणजे सर्वात मोठा ग्रंथ, सर्वात उत्तम ग्रंथ, उच्चतम ग्रंथ जो आहे तो संविधान आहे आणि ही राज्यघटना आहे. तर या राज्यघटनेला जगातील सर्वोच्च स्थान मिळालेलं असतानासुद्धा जर एखादी महिलाच याविषयी विरोध दर्शवत असेल किंवा प्रतिकूल मत दाखवत असेल तर नक्कीच विचार करणं गरजेचं आहे की आपली विचारधारा कोणत्या दिशेनं चालली. मी नेहमी सांगते की भारतीय महिला जर संविधानाशिवाय जगू इच्छित असतील तर नक्की आपण 100 वर्षापूर्वीचं जीवन परत एकदा अनुभवायचं या दिशेनं चाललेलो आहोत. कारण महिलांना जे काही हक्क दिलेले आहेत संविधानामध्ये तर त्या हक्काची जागृती होणं, जागर करणं किंवा त्याविषयीच्या सर्वांना माहिती देणं हाच उद्देश आहे समता दिंडीचा. आणि हेच विचार जर विरोध असतील तर नक्कीच महिलांनी विचार करावा. कानावर काही गोष्टी आल्या म्हणून हा व्हिडिओ केला, तर नक्कीच कमेंट करून सांगा की माझ्या मताशी कोणाकोणाचं मत जुळतं आहे किंवा आपले सर्वांचे काय विचार आहेत ह्या संविधान दिंडीविषयी. तर हे होणंही जनजागृती होणं गरजेचं होतं म्हणून हा एक विचार मांडला. तर जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत आणि जय संविधान. परत एक वेळेस म्हणते जय संविधान, जय भीम. Okay, bye. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.